मित्रांनो, आता आमची Raigad वारी निघलेली आहे आणि boisar या ठिकाणी हे वाघोबाचं मंदिर आहे आणि आता रिक्षा आमच्या या ठिकाणी लावलेल्या आहेत. आता मंदिरात आम्ही नारळ फोडायला वगैरे आलेलो आहे. तर आता नारळ वगैरे फोडायला आलेलो आहोत आणि हे वाघोबाचं मंदिर आहे. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी सर्व रिक्षा चालक आता चाललेले आहेत Raigad वारी. तर आता नारळ फोडून घेऊया आपण. तर आता नारळ कोण फोडणार आहे?
अरे सब लोग बनता है इधर. अरे जूता खोल के आओ ना.
ही वाघोबाची मूर्ती आहे. लावा तिकडे लावा, पाया घ्या फोडून.
देवाला मध्ये ठेवा. हा, दर्शन घेऊ.
अण्णांची पूजा झालेली आहे. तर आता सर्व रिक्षा चालक आता पाया वगैरे पडून घेतील आणि इथून आपला प्रवास पुढचा सुखकर सोयीस्कर होईल, त्यासाठी आपण त्यांच्याकडे मागणं मागत आहोत.
नाही, ज्याला नाश्ता घ्यायचा असेल ना तर काय रिंग मध्ये घ्या.
चला तर आता चला सर्व आता निघणार आहोत.
यांचा नाश्ता घेतला एकदम घ्या चारी गाड्यांना.
हा, पण चारी गाड्यांना घ्या, डिस्ट्रीब्यूट करा आणि लगेच चला.
नाश्ता म्हणजे आज खाल्लं नाही वाटते काय.
आपला मंदिरात नारळ फोडून झालेला आहे. तर या जय
भवानी शिवाजी महाराज के हर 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 हर
जय महादेव महादेव, जय शिवाजी,
छत्रपती संभाजी महाराज के.
जय. तर आता चला आपण आता निघूया. तर video बघत राहा आणि शेवटपर्यंत हा video.